नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आज या व्हिडिओमध्ये बघूया की दोन जमिनी आणि थोडी मुरमाटी आणि थोडी काळसर आणि एक जमीन पूर्ण काळपट आणि थोडीशी चुनखडी, या दोन्ही जमिनीमध्ये किती फरक पडतो हरभऱ्याचा शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये बघूया. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल शेतकरी मित्रांनो की दोन्हीही प्लॉटमध्ये खूप फरक दिसत आहे आपल्याला, कारण की व्यवस्थापन दोन्ही प्लॉटचं सारखं आहे आणि पाणीही कमी जास्त फरक म्हणजे सारखंच आहे, 1-2 तासाचा फरक पडलेला असेल. पण पाणी जे अवस्था आहे शेतकरी मित्रांनो, तिथेही आपण पहिलं पाणी 40-42 दिवसांनी दिलं आणि इथंही 37-38 दिवसांनी पहिलं पाणी दिलं शेतकरी मित्रांनो, नाही का. आता बघा, या दुबार पेरणीच्या प्लॉटला 75 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे, 75 दिवस. आणि 75 दिवसामध्ये आपला हरभरा हिरवागार आहे आणि फुलं पण आहे आणि मालही पण पकडला शेतकरी मित्रांनो. हे बघा, तुम्हाला माल पण दिसेल, हे बघा माल पण पकडला आणि सुरुवात झाली आहे माल पकडायला, म्हणजे फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये झालं आहे. आणि माझे व्हिडिओ असतील शेतकरी मित्रांनो, पहिला हरभऱ्याचे 75 दिवसात खूप माल पकडलेला होता आणि हरभरा पण होता. म्हणजे जिथं मुरमाटी जागा आहे तिथे पानं जे असतात पानं गळायला सुरुवात केलेली होती शेतकरी मित्रांनो, नाही का. असं काळपट पडलेला होता, तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतच असेल आता. आणि आता पहिला हरभरा जो होता आपला तिकल्ला, त्या हरभऱ्याला तुम्हाला 90 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले असेल. तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतच असेल शेतकरी मित्रांनो की 90 दिवसाचा प्लॉट कोणता आहे आणि दुबार पेरणीचा प्लॉट कोणता आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. आणि बघा, आणि या 90 दिवसात बऱ्यापैकी अर्ध वावर आपलं आलेलं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल, पिवळं पिवळं पडलेलं आहे. आणि इथे तर 75 दिवस होऊन हिरवा गार आहे. या आहे जमिनीचा फरक शेतकरी मित्रांनो आणि पाण्याचा फरक, पाण्याचाही फरक येतो. बघा, तुम्हाला दिसतच असेल स्क्रीनमध्ये. आणि या हरभऱ्याची वाढ, दुबार पेरणी हरभऱ्याची वाढ आपला ह्या टोंगयाच्या वर आलेला आहे.
बघा, ह्या काळ्या चुनखडी जमीनमध्ये खूप फरक येतो. आणि हे एकसो एक काळी नाही आहे, कुठं कुठं याच्यातही टाले टाले आहे शेतकरी मित्रांनो, पण बराचसा म्हणजे थोडेसे ठिगळे आहेत हे मुरमाटीचे थोडे, आणि बराचसा भाग आपला चुनखडी आणि काळी जमीन आहे शेतकरी मित्रांनो. आत्ता हे जमीन उलायला लागली शेतकरी मित्रांनो, आत्ता ओल कमी होऊन राहिली आहे बघा. हे तर याच्या अगोदरच उलायला लागली. म्हणजे आता आपल्या लक्षात येते की जे जमीन पाणी निसरा करणारी आहे, पाणी साठवून ठेवत नाही, त्या जमिनीत माल लवकर येतो. म्हणजे पाणी निसरा करणारी जमीन आपल्याला फार आवश्यक आहे. आणि शेणखताची असेल, शेणखत जर टाकलेलं असेल तिथं पाऊस नाही लागत शेतकरी मित्रांनो. एक नंबर उत्पादन घेऊ शकतो आपण त्याच्यात. आपलं व्यवस्थापन जर पद्धतशीरपणे असेल तर एक नंबर आहे का नाही. इथे 75 दिवसात आपल्याला दुबार पेरणीच्या हरभऱ्यामध्ये फूल आणि घाटे दिसत आहे आणि वाढही पण दिसत आहे. म्हणजे हा आता कितीक वाढेल आणि झाड पण ठोकोय, बूड पण ठोकोय आहे शेतकरी मित्रांनो. तसं आता मी थोडा अंदर जातो शेतकरी मित्रांनो. हे बघा, बस जास्त अंदर नाही आलो आहे मी. हे बघा, आता हे झाड बघा आणि या झाडाला माल बघा. हे बघा आहे, याला पण सिरीज बघा. हे बघा सिरीज बघा आता 1 1 2 3 4 5 6, हे 7, हे वरता 8. म्हणजे याला 8 फुलं लागले आणि 8 फुलापैकी 5 घाटे पकडले, 3 घाटे म्हणजे फुल आहे सजूक. अशी सिरीज म्हणजे हे पूर्ण जर पकडलं फुलासहित घाटेसहित तर 8ची सिरीज आहे. आणि याचं बूड बघा शेतकरी मित्रांनो, या झाडाचं बूड बघा, हे बघा बूड बघा आहे, इथे 2 झाडं आहे. हे बघा बूड बघा आणि झाड बघा छत्रीवाणी केलेलं आहे. हे बघा 60ची 60ची सिरीज आहे आपल्या हरभऱ्याला आणि एक नंबर पोझिशन आहे आपल्या हरभऱ्याची आता सध्याच्या घडीला. हो, आणि वातावरणही पोषक आहे शेतकरी मित्रांनो या दुबार पेरणीच्या हरभऱ्याला, नाही का. थंडी पण पडत आहे. हे बघा आता, हे बघा बूड बघा, याचं बूड बघा, हे बघा आहे, इथला फरक पडतो जमिनीमध्ये. बघा एकच झाड आहे आणि याला पण माल बघा, आता माल फूल घाट्यामध्ये रूपांतर होत आहे बघा 6-6ची. आणि ब्रँचेस पा किती केले आहे ना, है ना, ब्रँचेस पा बुडापासून ब्रँचेस आहे, छोटे छोटे ब्रँचेस आहे, 40-50च्या वर ब्रँचेस आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा आहे, म्हणजे मी माझाच हरभरा आहे असं सांगत नाही शेतकरी मित्रांनो, आपलं चॅनलच तसं आहे, आपली माती आपले लोक, नाही काय. आपले जे शेतकरी आहे यांना आपलं एकच सांगणं आहे की योग्य पद्धतीने जर व्यवस्थापन केलं आपण आणि आपली जमीन जर तशी असली म्हणजे काळपट जर असली आणि मुरमाट जर असली तर अशा पद्धतीने जर व्यवस्थापन केलं नक्कीच आपल्या शेतामध्ये हरभरा पीक दिसते शेतकरी मित्रांनो. म्हणजे आजचा व्हिडिओ म्हणजे कसा आहे बघा, ते तिकडली जमीन माझी मुरमाटी आहे आणि हे काळपट आहे. याच्यातही थोडेसे 2-3 डोळे आहे मुरमाटीचे, पण जास्त नाही. हे काळपट आहे शेतकरी मित्रांनो, काळी जमीन आहे, काळी माती आहे. बघा असा फरक दिसतो तुम्हाला स्क्रीनमध्ये, तुम्हाला दिसतच असेल, कारण की या प्लॉटला 75 दिवस झाले आणि त्या प्लॉटला 90 दिवस झाले. तर 90 दिवसात पूर्ण फुल बंद झालेला आहे आणि पूर्ण पिवळसर तांबूस पडलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण शेंडापर्यंत घाटे भरलेले आहे त्या हरभऱ्याचे. 90 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. आता फक्त 15 दिवस शेतकरी मित्रांनो, इथून 15 दिवसात आपल्याला सोंगणी करावी लागेल. जर अवकाळी पाणी आला, ढगाळ वातावरण मंदात आलं तर 1-2 दिवस अजून लांबेल, कारण की अशीच जर आता उन्हीची आवश्यकता आहे, टेम्परेचरची आवश्यकता आहे त्या हरभऱ्याला. पण जे मागील हरभरे असेल, जसा माझा या 75 दिवसाचा हरभरा आहे, ह्या जर हरभऱ्याला जर टेम्परेचर मिळालं की फूल येणार नाही शेतकरी मित्रांनो, फूल घाट्यामध्ये रूपांतर होणार नाही. पण एकदमच टेम्परेचर नको, मामूली जर उष्णता जर जास्त वाढ झाली तर फूल सुटणे बंद होते शेतकरी मित्रांनो आणि ओल सपाट्यानं कमी होते. जे काही घाटे आहे पहिले धरलेले तेच भरतात, नंतर फूल येत नाही शेतकरी मित्रांनो. आणि ज्यांचे लेट हरभरे आहे त्या हरभऱ्याला जर थंडीच नाही मिळाली तर फूल सुटणारच नाही शेतकरी मित्रांनो. कसं होईल ते नाही का, तुम्हालाही माहीत असेल, अनुभव असेलच. कारण की वातावरणात जर गरमाहट असली तर गहू आपला लवकर निसवतो शेतकरी मित्रांनो. जर वातावरणात थंडी असली तर गहू निसवायला उशीर लागते, कारण की पोटरी पोकत राहते आणि हरभऱ्याचं फुलंही उशिरा दिसते आपल्याला.
नाही का? ह्या फरक पडतो शेतकरी मित्रांनो जमिनीचा, नाही का? जिथे लवकर ओल आटेल तिथे माल लवकर कव्हर होतो आणि जिथे उशिरा ओल आटते तिथे माल पा किती वाढते. पण हे ओल शेवटपर्यंत टिकून राहते शेतकरी मित्रांनो आपली काळ्या जमिनीतली. इथे पाणी देताना खूप विचार करावा लागतो आपल्याला. पाणी जर जास्त झालं तर इथे आपला हरभरा एल्या पण जाऊ शकतो आणि मुरमाटीतही विचार करावा लागता. ते मुरमाटी झाली म्हणून काय, तिथंही पाणी जास्त होऊ शकते आपल्या, आणि जर नियोजन चुकलं तर तिथेही येल्या जाऊ शकतो. तो पाण्यावरच पूर्ण खेळ आहे हरभऱ्याचा शेतकरी मित्रांनो, आणि थंडी बस. ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला जास्त पाणी होत असेल, ज्या शेतकऱ्यांची काळी आणि भारी जमीन असेल, शेणखत असेल आणि पाणी जर जास्त झालं ना शेतकरी मित्रांनो, तो निश्चित येल्या जातो. आणि मुरमाटी जर जमीन असेल तिथंही पाणी जास्त झालं तर तिथंही येल्या जाण्याची शक्यता फार कमी असते, पण जातो कोणा कोणा भागात येल्या वाढताना हरभरा दिसतो आपल्याला. तर बघा, तुम्हाला पूर्ण दोन्हीचे प्लॉट दिसत असेल शेतकरी मित्रांनो स्क्रीनवर, कशा पद्धतीनं आलेला आहे दोन्ही प्लॉट हे तुम्ही बघून घ्या शेतकरी मित्रांनो एकाच व्हिडिओमध्ये, नाही का? तर असं म्हणतो बा शेतकरी मित्रांनो मी, तुमचा पण हरभरा असाच पद्धतीने आलेला असेल आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करत राहा, शेअर करत राहा शेतकरी मित्रांनो, कमेंट पण करत राहा, नाही का? तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.